मित्रांनो, हा जो छोटासा पक्षी तुम्हाला दिसतोय त्याला म्हणतात ड्रोंगो किंवा कोतवाल पक्षी. ह्याच्या छोट्याशा आकारावर अजिबात जाऊ नका. हा खूप चपळ असतो आणि हा कावळे, ससाणे म्हणजे hawks यांसारख्या हिंस्र पक्ष्यांच्या मागे लागून त्यांना पळवून लावायचं काम करतो. म्हणूनच याच्या आश्रयाने लहान मोठे पक्षी घरटी बांधून राहतात. मला वाटतंय की ह्या कामावरूनच कदाचित त्याचे नाव कोतवाल असे पडले असावे. कोतवाल पक्षी हा कीटभक्षी आहे. कीटक, फुलातील मध हे या पक्षाचे मुख्य खाद्य आहे. पण कोतवाल या नावाला जागून इतर पक्ष्यांनी आणलेले खाद्य हिसकावून खाण्यातही तो तरबेज असतो बरं का. आम्ही कान्हा नॅशनल पार्कला ज्या वन्य रिसॉर्टमध्ये थांबलो होतो तिथे हा कोतवाल पक्षी नुसता इथून तिथून नाचत होता. आता जरा शांत बसलाय म्हणून कॅप्चर तरी करायला मिळालं. अशाच माहितीपूर्ण छोट्या छोट्या क्लिप्ससाठी बघत रहा AmitSawantOfficial हे YouTube चॅनल.